समोरची व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल, फक्त खिशात नेहमी ठेवा या 2 वस्तू. मित्रांनो, बरेच लोक आपल्या नशिबाला दोष देतात आणि त्यामागे स्वतःला जबाबदार मानतात, पण अनेक वेळा यामागे वास्तुदोषही असू शकतात. महिन्याच्या सुरुवातीला आपला पगार झाला की आपला खिसा नोटांनी भरलेला असतो, पण महिना अखेरीस मात्र आपली अवस्था बिकट होते. एक एक पैसा जोडून घर चालवावे लागते. तुमच्या सोबतही असे काही घडत असेल तर टेन्शन विसरून जा, कारण आज आम्ही तुम्हाला अशाच काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या खिशात ठेवताच पैशांचा पाऊस पडेल आणि तुमचा खिसा कधीही रिकामा होणार नाही. अशा स्थितीत वास्तूनुसार काही उपाय केल्यास अपेक्षित फळ मिळू शकते. चला तर मग आम्ही तुम्हाला वास्तूनुसार अशाच काही उपायांबद्दल सांगत आहोत, ज्याचा अवलंब करून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. 1. गणेशाची आराधना करा. कोणतेही शुभ आणि नवीन कार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. तसेच वास्तुपुरुष गणपतीची वकिली करतात. त्यामुळे नोकरीच्या मुलाखतीला जाण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा करावी. तसेच त्यांना सुपारी अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. 2. घराबाहेर पडण्यासाठी उजवा पाय बाहेर काढा. कोणत्याही शुभ कार्यासाठी जाण्यापूर्वी उजवा पाय घराबाहेर काढावा. यामुळे ते प्रगती आणि यशासाठी पात्र ठरतात. 3. लाल रुमाल जवळ ठेवा. खिशात नेहमी लाल रुमाल ठेवा. याशिवाय शक्य असल्यास त्याच रंगाचे कपडे घालून मुलाखतीला जा. 4. पिवळे, लाल आणि सोनेरी रंग जास्त वापरा. हे रंग यश आणि प्रगतीचा मार्ग खुला करतात. या प्रकरणात या रंगाचा अधिक वापर करा. विशेषतः रात्री झोपण्यासाठी तुमच्या खोलीत पिवळा रंग वापरा. शक्य असल्यास नोकरीच्या मुलाखतीला जातानाही त्याच रंगाचे कपडे घाला. 5. रुद्राक्षाची माला धारण करा. रुद्राक्षाचे मणी अतिशय पवित्र मानले जातात. अशा स्थितीत रुद्राक्षाची माळ धारण करून जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि इच्छित नोकरी मिळते. 6. घराच्या उत्तर दिशेला मोठा आरसा लावा. घराच्या उत्तर दिशेला तुमच्या उंची एवढा मोठा आरसा लावा. त्यात स्वतःलाही रोज पहा. यामुळे तुम्हाला नवीन आणि चांगली नोकरी मिळण्याची संधी मिळते. 7. पक्ष्यांना खायला द्या. वास्तूनुसार रोज सकाळी पक्ष्यांना खायला दिल्याने प्रगतीचा मार्ग खुला होतो. अशा प्रकारे इच्छित नोकरी मिळण्यास मदत होते.
जर तुम्हालाही तुमचा खिसा नेहमी पैशाने भरलेला ठेवायचा असेल तर पिवळ्या कवड्यांचा वापर करा. ही लक्ष्मीची आवडती वस्तू आहे आणि खिशात ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. खिशात ठेवण्यापूर्वी त्याची शुद्धी करून पूजा करणे आवश्यक आहे. यासाठी शुभ मुहूर्तावर शंख खरेदी करावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून देवी लक्ष्मीसमोर 2 पिवळे शंख ठेवावे. यामध्ये लक्ष्मी मातेच्या कपाळावर सिंदूर लावावा. आता उदबत्ती दाखवा आणि फुले अर्पण करा. पूजेनंतर हे 2 शंख खिशात ठेवा, याने नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला व्यवसायात नुकसान होत असेल आणि खूप मेहनत करूनही घरात पैसा येत नसेल तर तुम्ही शुक्रवारी आणि दीपावलीच्या संध्याकाळी दिवा लावा आणि त्यात एक कवडी ठेवा. आता हा दिवा उंबरठ्यावर ठेवा आणि दिवा लावल्यानंतर मागे वळून पाहू नका. असे केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते. तुम्हाला कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागू नये अशी तुमची इच्छा असेल तर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या समोर 11 कवड्या ठेवा. पूजेनंतर त्यांना पिवळ्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत आणि खिशात ठेवा. असे केल्याने देवी प्रसन्न होते आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही. घरात सुख समृद्धीसाठी 11 कवड्या लाल कपड्यात बांधून घराच्या मुख्य गेटवर लटकवाव्यात. असे केल्याने घरात भरपूर संपत्ती येईल. हे नकारात्मक शक्तीपासून देखील संरक्षण करेल. जर तुम्हाला नजर होत असेल तर त्यापासून बचाव करण्यासाठी ताबीज म्हणून गळ्यात पिवळ्या रंगाची कवडी घाला. यामुळे तुम्हाला वाईट नजर लागणार नाही. तुमचे शत्रू तुमचे नुकसान करू शकणार नाहीत. असे म्हटले जाते की जर तुम्हाला भरपूर संपत्ती हवी असेल तर तुम्ही माता लक्ष्मीसोबत कुबेर देवतेची पूजा करावी. त्यामुळे कवड्यांचा हा उपाय तुम्ही त्यांच्या समोरही करू शकता. यासाठी श्रावण महिन्यात 11 पिवळ्या रंगाच्या कवड्या हिरव्या कपड्यात बांधून घराच्या उत्तर दिशेला कुठेतरी लपवा. असे केल्याने तुम्ही लवकरच श्रीमंत व्हाल. अनेक वेळा वाहन चालवताना अपघात होण्याची भीती असते. हे टाळण्यासाठी 3 कवड्यांना काळ्या धाग्याने बांधून वाहनात ठेवा. असे केल्याने शनी आणि भैरवदेव तुमचे रक्षण करतील. यामुळे अपघात टळतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.